सर्वधर्म परिषदेतील स्वामी विवेकानंद यांच्या भाषणाचा जगावर अद्भुत प्रभाव पडला. जगावर आजही स्वामीजींच्या विचारांचं गारूड कायम आहे. आजचा आधुनिक भारत हा स्वामी विवेकानंद यांच्या विचारांनी बांधला असल्याचं प्रतिपादन विवेकानंद केंद्राचे प्रांतप्रमुख अभय बापट यांनी विचारमंथन व्याख्यानमालेचं चौदावं पुष्प गुंफताना केलं आहे. ठाणे महापालिकेच्या वतीनं महनीय व्यक्तींच्या जयंती तसंच पुण्यतिथीला त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं जातं. त्याचबरोबरीनं ज्या महनीय व्यक्तींचं स्मरण केलं जातं त्यांचं कार्य आणि माहिती कळावी, त्यांच्या विचारांचा जागर व्हावा यासाठी विचारमंथन व्याख्यानमालेत मान्यवर व्यक्तींचे व्याख्यान आयोजित केले जातात. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात स्वामी विवेकानंद जीवन आणि संदेश या विषयावरील अभय बापट व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिकेच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे यांनी अभय बापट यांचं स्वागत केलं. अभय बापट यांनी स्वामीजींचा चित्रपट वेगवेगळ्या प्रसंगातून उलगडून अभय बापट यांनी स्वामीजींचा चरित्रपट वेगवेगळ्या प्रसंगातून उलगडून दाखवला. स्वामी विवेकानंद यांच्या साहित्याचा अभ्यास करणारी व्यक्ती कधीही निष्क्रिय राहू शकणार नाही असं बापट यांनी स्पष्ट केलं. जो दुसऱ्यांसाठी जगतो तोच माणूस हा सेवाभावी वृत्ती आणि आपण अंगीकारली पाहिजे. समाजाचं आपण देणे लागतो, त्यामुळे आपण नियत काम प्रामाणिकपणे करणं हेही विवेकानंद यांना अभिप्रेत होतं असंही बापट यांनी सांगितलं. देशात जे काही सकारात्मक काम सुरू आहे त्यामागे स्वामी विवेकानंद यांची प्रेरणा असल्याचं आपल्याला निश्चितपणे जाणवेल. रोजच्या जीवनात समाधान आणि सार्थकता हवी असेल तर स्वामी विवेकानंद यांचं स्मरण आणि त्यांच्या विचारांनुसार आचरण करणं महत्त्वाचं असल्याचंही बापट यांनी स्पष्ट केलं. विवेकानंद केंद्राच्या माध्यमातून सुरू असलेल्या कार्याचाही त्यांनी यावेळी थोडक्यात आढावा घेतला. यावेळी महापालिका अधिकारी, कर्मचारी यांच्यासह ठाणेकर नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.